तुम्ही वळसे पाटलांचं एवढं कौतुक करता तरी सुद्धा काही माणसं त्यांना सोडून गेले.
अहो वळसे पाटील भाई समुद्र आहे. समुद्रात जर एखादं कुत्रं मधून गेलं तर काही पाणी वाढत नाही आणि म, चवही बदलत नाही, काही फरक होत नाही लोकां लोकांमध्ये.
म्हणजे सोडून गेलेल्या माणसांमुळे वळसे पाटलांना काही परिणाम झाला नाही,
फरक होत काही होत नाही, काहीच होणारही नाही.
त्यातले काही परत आले.
परत परत आले आणि जरी नाही आले तरी काही फरक होत नाही, कारण लोकांची अं, जी हे एक काम करण्याची अं, साहेबांची एक परंपराच म्हणजे पहिल्यापासून शांत, म, प्रत्येक लोकांशी अं, थेट संपर्क, म्हणजे का- ह्या भागात आहे ना नावाने शिवाळ घेतात ना ती प्रत्येक.
शिवाजीराव ढोबळे त्यांचे वडील आणि वळसे साहेबांचे वडील दोघं मित्र, त्या कुटुंबाचा अतिशय चांगला घरोबा, तरी शिवाजीराव त्यांना सोडून गेले होते,
ते सोडून गेले तरी काही फरक नाही झाला, परत आले, काही फरक नाही.
परत आले.
लोक लोक नाही गेली.
म्हणजे वळसे साहेब काय लोचिंबक आहे काय?
अहो ते त्यांचं कामच तसं आहे, तर मग लोह चुंबकाची काय गरज आहे? ते स्वतःच लोक आकर्षित होत.
म्हणजे असं काय परिस्थिती का काय म्हणजे बाबा
लोकांच्या इथं परिस्थिती अशी आहे, हे जे बंधारे झाले किंवा पाणी असेल किंवा जो बागायती हे असेल, लोकांना व समजा पीडीसीसी मधून कर्ज वगैरे शेतकऱ्यांचे प्रश्न असतील ते थेट अं, म्हणजे सोडवतात. ते कुठल्याही पाण्याचा प्रश्न असो, नदीला पाणी नसेल तर बंधाऱ्यांना पाणी नाही, पाटाला पाणी नाही, म्हणजे हा एक ह्या भागात फायदाच झाला ना. शिरूर तालु तालुक्यातली काही गावं आहेत त्यांनाही फायदा झाला, ह्याही तालुक्याला फायदा झाला.
तर देवदत्त निकम साहेबांना सोडून गेले आणि सोडून गेल्यानंतर त्यांनी साहेबांनाच आव्हान दिलंय, विधानसभेला मी लढणारच.
लढत आहे, काय नाही फरक होत. ते साहेब साहेबाचे जे अं, हे व्यक्ती म्हणून विरोधी पक्षाचे लोक त्या त्या काळात त्यांना मदत करतात, म्हणजे असं आहे, पक्षातले तर करतातच करतात, बाहेरची करतात.
पण देवदत्त निकम यांना यावेळेला प्रतिसाद पण चांगला पाहायला मिळतो.
अहो ते लोक आहेत ना, कसं असते, लोक एक तयार करतात, कोणतरी विरोधक राहणारच आहे ना साहेबांपुढं, कोणीतरी राहतोच, मग तो शक्तिमान असो कमी याच्यातला असो पण तो राहणार, बिनविरोध तर काही जागा जात जात नाही. मग ते म, तसे पद्धतीने राहणार, काही काही भागात त्यांना बी म- मतदान होणार, पण तो ठराविक याच्यात होईल, एवढं इतकं.
म्हणजे ही मंडळी जे साहेबांना सोडून जातात त्याचा फरक वळसे साहेबांना काय होणार नाही.
काहीच होत नाही, काहीच होत नाही, काहीच होणार नाही.
कसं?
अहो, प्रत्येक क्षेत्रात, शिक्षण क्षेत्रात, सहकारात, कारखान्यामुळं हे सगळ्या बाबी जर पाहिल्या तर पायाभूत सुविधा, समजा पूल आहे, रस्ते आहेत, हे सगळे कामं ती करतात. शाळेचे आमदार फंडातून शाळेच्या खोल्या आहेत, हे सगळ्या बाबीत ते ब- कामच एक हे आहे ना.
आता मागच्या महिन्यामध्ये पवार साहेबांची मंचरला सभा झाली, गर्दी पण खूप होती.
अहो, गर्दी ही असते, गर्दी को- कोणाच्याही सभेला असते. समजा इथं एखादा अं, खेळ आला तर त्याला लोक असतातच ना. म, किंवा एखादा अं, कार्यक्रम आहे त्याला असतातच लोक.
डोंबाऱ्याचा खेळ पण पाहिलं लोकांनी.
हा, ते ग- कुठल्याही डोंबऱ्याचा असो, कुठलाही असो, त्याला गर्दीच असते.
पण पवार साहेब एक मोठा नेता आहे, त्यांच्याबद्दल लोकांना एक सहानुभूती पण आहे.
अहो, पवार साहेबाविषयी कोणाचं मत आहे, परंतु अ, पवार साहेब हे राष्ट्रीय नेते.
वाईट.
पवार साहेबांविषयी कोणी काही म्हणणार नाही, कारण त्यांनी काम केलेले आहे. परंतु आता जे काम करणारे, त्यांच्या खालचे जे काम करणारे आहेत, ते चांगले पाहिजेत ना. ते ते जर त- ते काम समाजात असतील तर त्यांना पुढं काढू शकतात ते.
तर देवदत्त निकम ज्या पद्धतीने स्ट्रगल करतायत, त्यांना जो प्रतिसाद मिळतोय कसं पाहता?
अहो, स्ट्रगल करते म्हणजे अजून दिल्ली बहुत दूर आहे, सहा महिने जायचे. सहा दिवसात सहा तासातही फरक होतो इलेक्शनचा.
जसं पहाटे तिकडे जाऊन शपथ घेतली अजित पवारांनी, जसं ही सगळी मंडळी पवारांकडे गेले, राजकारणात काय पण होतं.
राजकारणात पाच सहा तासातही बदल होतो. एक सा मतदानाला आत जा गेल्यावरही बदल होतो, असं आहे ना. बाहेर जरी समजा तो हे असेल तर आत गेल्यावर सुद्धा बदल होऊ शकतो ना. म्हणजे त्याचं काय सांगतात ते की सहा तासातही बदल होतोय.
आपण पाहतोय आंबेगाव तालुक्यामधले सुज्ञ मतदार वळसे पाटलांनी केलेली विकास कामं त्यांच्या डोळ्यासमोर दिसतात. त्यामुळे कुणी कितीही विरोधामध्ये गेलं तर भविष्य काळामध्ये हे विरोधक पुन्हा माघारी फिरतात, याची अनेक काही उदाहरणं आहेत. सध्या देवदत्त निकम ज्या पद्धतीनं रन झालेले आहेत, त्यांना प्रतिसाद जरी चांगला मिळत असला तरी तो फार काळ टिकणार नाही असा दावा आंबेगावकर करतायत. पाहूया या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आंबेगावकरांचा कल कसा आहे आणि अमोल कोल्हे यांची जादू हे आंबेगाव तालुक्यामध्ये काही निर्माण होते का, काही करिश्मा करून दाखवतात का, आणि वळसे पाटलांचा जो या तालुक्यामध्ये पगडा आहे त्याचा प्रतिसाद या मतदारसंघामध्ये शिवाजीरावांना जास्त मतं देखील मिळून देतोय का? सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Pargaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.